हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत अत्यंत औषधी असणारी कढीपत्त्याची चटणी. ही चटणी ना मधुमेहासाठी सुद्धा खूप उत्तम आहे. मधुमेह त्यामुळे कंट्रोलमध्ये होतो. केस गळतीसाठी सुद्धा ही अतिशय उत्तम आहे. मला आठवतं माझी आई तेलामध्ये कढीपत्ता उकळवायची आणि ते तेल आमच्या डोक्याला लावायची. अशी ही अतिशय बहुगुणी अशी चटणी आपण पाहणार आहोत. साहित्य सांगते. हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून सुकवला आहे पंख्याखाली. सुक्या मिरच्या आहेत 4 ते 5, सुकं खोबरं आहे, डाळ्या आहेत, शेंगदाणे आहेत, जिरं आहे, लसूण आहे, आमचूर पावडर आहे, सफेद तीळ आहेत, मीठ आहे, चवीपुरती साखर आहे आणि तेल आहे. चला पाहूया कृती. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. तेल तापलंय. मी आता त्यामध्ये घालणार आहे हे शेंगदाणे. छान परतवून घ्या, थोडेसे लालसर होईपर्यंत करा. आता हे शेंगदाणे तळून झालेत. आता मी ह्याच तेलामध्ये ना सगळी जिन्नस थोडी थोडी छान परतून घेणार आहे. हे शेंगदाणे काढून घेते. आता मी या डाळ्या घालते. डाळ्याही छान परतून घेते. मी हा लसूण घालते. लसूण चांगला लाल होईपर्यंत परता. हा बघा, लसूण सुद्धा छान लाल खरपूस होत आलाय. मी आता त्याला तिथे अगदी चिमूटभर जिरं घालते. त्याचबरोबर मी ह्या सुक्या मिरच्या पण घालते. आता मी घालते आहे तीळ. तीळ पण तुम्ही अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. थोडंसं तेल घालते पुन्हा एकदा. त्यामध्ये घालते मी हे सुकं खोबरं.
आणि छान लाल खरपूस होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्या. हे बघा, हे खोबरं आपलं लाल खरपूस भाजून झालंय, मी काढून घेते. आणि आता मी हा कढीपत्ता कोरडा भाजून घेते. छान छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्या. हा पहा कढीपत्ता छान खरपूस भाजून झालाय, तर मी तो काढून घेते. हा बघा कसा छान कुरकुरीत भाजला गेलाय. आता मी हा कोरडाच मिक्सरमध्ये वाटणार आहे थंड झाल्यानंतर. त्याच्याचबरोबर मी आमचूर पावडर घालणार आहे, मीठ घालणार आहे आणि साखर घालणार आहे. थंड व्हायला देऊया. आपलं हे मिश्रण थंड झालंय, तर मी वाटून घेते. मला ना हे दोन टप्प्यात वाटावं लागणार आहे, कारण ह्या भांड्यात एकदम वाटलं जाणार नाहीये. मी वाटून घेते. आमचूर पावडर घातली, साखर घातली आणि मीठही घातलं. चला वाटून घेऊया. ही आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. मऊ भात, तूप आणि ही चटणी किंवा इडली, त्याच्यावर थोडंसं तेल आणि ही चटणी अप्रतिम लागते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.